ये देखो, आपका जमाव गैर कानूनी है. यहाँ पे आप चले जाओ, नहीं तो पुलिस आप पे कानूनी कार्रवाई करेगी और बल प्रयोग होगा. आप.
मित्र, आता तुम्ही जे पाहताय ती खरीखुरी भांडणं नाहीयेत, भांडणाचं एक उदाहरण आहे. कारण सध्या गणेशोत्सव सुरू आहे, 4 दिवसांनी गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, ईद ए मिलाद आहे आणि पुढील 2 महिन्यात राज्यातील विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. साहजिक वातावरण तापलेलं राहणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था राखणं हे देखील पोलिसांचंच काम आहे. कोणतीही परिस्थिती ही कायदा सुव्यवस्था बिघडवेल अशा स्थितीत गेली किंवा त्या पद्धतीची स्थिती निर्माण झाली तर ती कशी हाताळता येईल यासाठी पोलिसांनी आज इंदापूर शहरात हे Mob Dril केलं आहे. ज्यावेळी एखादा समाज किंवा एखादी संघटना किंवा एखादं संघटन अशा पद्धतीनं टोकाची भूमिका घेतं त्यावेळी Police प्रशासन त्यांना आवाहन करतं आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांना विनंती करतं. मात्र हे संघटन ज्यावेळी पोलिसांचं म्हणणं ऐकत नसेल त्यावेळी Police हे बळाचा वापर करतात. मग त्यामध्ये लाठीचार्ज असेल, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणं असेल किंवा हवेत केला जाणारा गोळीबार असेल, या पद्धतीच्या काही पद्धती Police विभागाकडून वापरल्या जातात आणि याचंच हे Mob Dril होतं.
खरं म्हणजे सध्या गणेश उत्सव साजरा होत आहे. गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व हिंदू बांधव आणि सर्वच समाज गणेश भक्तासाठी आपण आतुरतेने प्रतिदिवशी आरती वगैरे करतो, हा उत्सव चालू आहे. त्यासोबतच ईद ए मिलाद पण चालू आहे आणि आगामी विधानसभा हे इलेक्शन येत आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, निवडणूक म्हणलं की सगळ्यांच्याच कुतूहलाचा आणि आवडीचा विषय असतो. परंतु Police विभागाचा हा विषय आहे की कुठलेही समाजातले उत्सव असतील, सार्वजनिक असतील किंवा शासनाने ठरवून दिलेल्या कुठल्याही इलेक्शनसारखा पिरियड असेल, हे सगळं शांततेत, सार्वजनिक शांतता भंग होऊ नये आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये ह्या अनुषंगाने Police कंटिन्यू काम करत असतं. तर या अनुषंगाने सध्या जे गणेश उत्सव आहे, ईद ए मिलाद आहे आणि आगामी विधानसभा निवडणूक आहे, हे निपक्षपाती आणि पारदर्शकपणे कसं व्हावं आणि आमच्या इंदापूरकरांना आनंदाने त्याला सामोरं जाऊन त्याचा आनंद घेता यावा, पण याच्यामध्ये कोणालाही काही त्रास होऊ नये म्हणून आपल्या पुणे ग्रामीण जिल्ह्याचे माननीय Police अधीक्षक पंकज देशमुख साहेब, आपल्या बारामती विभागाचे अप्पर Police अधीक्षक माननीय गणेश बिरादार साहेब आणि उपविभागीय Police अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी आम्ही Indapur Police स्टेशनचे माझे सर्व अधिकारी, सर्व अंमलदार यांनी या ठिकाणी आज भाग घेतला आणि त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स म्हणजे वैद्यकीय सेवा आणि नगर परिषदची फायर ब्रिगेड, अशी काही घटना जर आपल्याकडे अचानक काही उद्भवली तर आपण तिथे किती क्विक रिस्पॉन्स देऊ शकतो आणि नागरिकांना आम्ही तुमच्या सोबत आहेत, भयभीत व्हायची गरज नाही, हा मंत्र देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा आज या ठिकाणी कार्यक्रम घेतलेला आहे. आणि यापुढे आम्ही एवढं सांगू इच्छितो की आपली कुठलाही उत्सव असो, सार्वजनिक शांतता भंग होणार नाही, कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही, यासाठी आम्ही सज्ज आहोत. हे एक मंत्र आम्ही जनतेला देऊ इच्छितो.